आज आपण छान असं गव्हाच्या पिठाचं, ज्वारीचं पीठ आणि रव्याचं मस्त मऊसूत धिरडं बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा किती मऊ लुसलुशीत आहे, अगदी झटपट पण तयार होतं. भाकरी जर तुम्हाला ज्वारीची येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही धिरडं बनवून खाऊ शकतात, मुलांनाही खाऊ घालू शकतात. म्हणजे सव सगळे पौष्टिक पीठ जे आहे ते आपण वापरून मस्त धिरडं तयार करू शकतो. तर या ठिकाणी धिरडं बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. मस्त जाळीदार असे छान धिरडे तयार होतात. तर अर्धी वाटी बारीक रवा घालून घेऊया. बारीक रवा घालायचा आहे, जाड रव्याचा वापर करायचा नाही. ज्वारीची भाकरी जर मुलं खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना धिरडं बनवून देऊ शकतात. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि जर तुमच्याकडे दही असेल तर यामध्ये दोन तीन चमचे दही घातलं तर अजून चव मस्त लागते धिरड्यांची. या ठिकाणी माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातलं. तर आता पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला हे पीठ छान असं पातळ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, मीडियम असं आपल्याला या ठिकाणी पीठ तयार करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पीठ पाणी घालून पीठ छान भिजवून घेऊया. पीठ भिजवून घेतल्यानंतर पाच मिनिट आपल्याला हे पीठ असंच ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यातला जो रवा आहे तो छान फुलतो. तर आता पाच मिनिट झाल्यानंतर बघूया. पाच मिनिटानंतर जर तुम्हाला या पिठाची पीठ जे आहे ते जर घट्ट वाटलं तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं पाणी घालून याला पातळ करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी धिरड्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. चपाती बनवण्यापेक्षा, भाकरी बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही गव्हाचं पिठाचे, ज्वारीचं पीठ आणि रव्याचे मस्त असे मऊ लुसलुशीत धिरडे बनवू शकतात. तर आता तवा गॅसवर ठेवायचा आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. आणि आता आपण ह्या पिठाचे छान असे गरम गरम धिरडे बनवून घेणार आहोत. हे धिरडे तुम्ही भाजीसोबत खाऊ शकतात, लोणचं, मुरंबा, सॉस, जाम कशासोबतही तुम्ही मुलांना पण डब्याला देऊ शकतात. अगदी छान झटपट तयार होणारे हे धिरडे आहेत.
तर असे पातळ मस्त धिरडे घालून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूंनी छान असे भाजून घ्यायचे आहेत. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की धिरडं पलटवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूंनी छान असं धिरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर दही असेल तर नक्की टाका, दह्यामुळे तर अजून छान चव येते ह्या धिरड्यांना, आणि नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही प्लेन धिरडे बनवू शकता. चपात्या बनवायचा, भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने पीठ न मळता झटपट पद्धतीची धिरडी तुम्ही या ठिकाणी छान अशी बनवून खाऊ शकता. तर हे पहिलं धिरडं आपलं तयार झालेलं आहे. जसं पहिलं धिरडं आपण तव्यावर घातलं तशाच पद्धतीने दुसरं धिरडं देखील मी या ठिकाणी बनवून घेतलेलं आहे. हे अजून छान पातळ झालेलं आहे बघा, आणि मस्त भाजलं देखील गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळी धिरडी तुम्ही बनवून एकाच वेळेला ठेवू शकतात. दिवसभर छान मऊसूत अशी धिरडी तयार राहतात आणि धिरड्यांना छान अशी जाळी देखील पडते. सोडा नाही काही नाही तरीसुद्धा मस्त जाळीदार असे छान धिरडे या ठिकाणी आपले तयार होतात. बघा हे धिरडं पण बनवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जवळजवळ चार धिरडी या ठिकाणी मोठी मोठी तयार झालेली आहेत आणि मस्त गरम गरम मऊ लुसलुशीत अशी धिरडी जर तुम्हाला आवडली असतील तर नक्की जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. बघा अगदी मऊसूत आणि चवीला पण छान अशी धिरडी, पौष्टिक धिरडी मुलांना देखील तुम्ही डब्याला बनवून देऊ शकता. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.